नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज शनिवार दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस. आज संगमनेर शहराचा बाजार. आज मार्केटमध्ये शेळ्यांचा बाजार पण मोठ्या प्रमाणात भरला. आज मार्केटमध्ये कालच्याप्रमाणे टोमॅटोची आवक बी कमीच होती. सतत झालेल्या पावसामुळे टोमॅटोचा सूर्यप्रकाश मिळाला नाही, त्यामुळे टोमॅटोची साईज छोटी झाली, परंतु चिरका, काळा डाग आणि टोमॅटोमधील लूजपणा कमी झाला. यामुळे आज टोमॅटोचे बाजारभाव सुधारले. आज एक नंबर माल हा तीनशे ते चारशे विकला आणि दोन नंबर माल एकशे पन्नास ते तीनशे विकला. गोल्टी माल हा तीस रुपये ते नव्वद रुपयेपर्यंत विकला. व्यापारी तसेच शेतकऱ्यांशी चर्चा केली असता टोमॅटोचे बाजारभाव वाढतील असा सूर आज ऐकायला येत आहे. याचे मुख्य कारण सततच्या पावसामुळे टोमॅटोचे पीक खराब झाले आहे, त्यामुळे उत्पादनात घट झाली आहे. हेच बाजारभाव वाढण्यास कारणीभूत ठरले. असे बाजारभाव जाणून घेण्यासाठी Praja Times news channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.